नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, जिथे आपण विविध स्रोतांमधल्या काही गुंतागुंतीच्या गोष्टी अगदी सोप्या करून सांगतो. तर प्रश्न असा आहे की प्राचीन ध्वनीच्या माध्यमातनं आपली स्मरणशक्ती, म्हणजे एक प्रकारची सुपर मेमरी अनलॉक करता येते का? आज आपण the resonance of memory नावाच्या एका ग्रंथामधला एक सिद्धांत बघणार आहोत आणि हा सिद्धांत, माहितीये, ध्वनी आणि आपल्या मानवी क्षमता यांच्यातल्या एका अद्भुत नात्यावर प्रकाश टाकतो. आजकालच्या जगात बघा ना, सगळीकडे किती डिस्ट्रॅक्शन्स आहेत. अशावेळी आपलं लक्ष टिकवून ठेवणं, एकाग्रता साधणं हे एक मोठं आव्हान बनले, नाही का? आणि बरेच जण आपली एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत असतात.
तर आपण आज ज्या स्रोताचा अभ्यास करतोय ना, तो असं सांगतो की ह्या समस्येचं उत्तर कुठल्याही नवीन टेक्नॉलॉजीमध्ये नाहीये, तर ते दडलंय एका प्राचीन कोडमध्ये, एका प्राचीन संकेतामध्ये.
चला मग आता ह्या सिद्धांताच्या अगदी मुळाशी जाऊया. हा 24 अक्षरी संकेत म्हणजे नेमकं काय आहे? तर तो आहे एक विशिष्ट मंत्र आणि त्याचा आपल्या शरीराशी, म्हणजे आपल्या बायोलॉजीशी काय संबंध असू शकतो, तेच आपण आता पाहणार आहोत. तर हा आकडा लक्षात ठेवा, 24. या संपूर्ण सिद्धांताचा पायाच हा एक आकडा आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गायत्री मंत्रामध्ये एकूण अक्षरं किती आहेत? तर बरोबर 24.
तर या ग्रंथानुसार मंत्रातलं प्रत्येक अक्षर, म्हणजे ही 24 अक्षरं, आपल्या शरीरातल्या जैवविद्युत ग्रंथींसाठी एका बीजासारखं काम करतात. या सिद्धांतानुसार आपल्या शरीरात अशा 24 महत्त्वाच्या ग्रंथी आहेत, ज्या आपली बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती कंट्रोल करतात.
आता या 24 ग्रंथींपैकी हा ग्रंथ दोन ग्रंथींवर विशेष लक्ष केंद्रित करतो. त्यांची नावं आहेत मेधा आणि गो. असं मानलं जातं की या दोन ग्रंथी बुद्धिमत्ता आणि प्रज्ञेसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत.
ठीक आहे, ग्रंथी आहेत, मंत्र आहे, पण मग साधा मंत्राचा जप या ग्रंथींवर परिणाम कसा काय करू शकतो, नाही का? म्हणजे ध्वनी आणि बायोलॉजी यांचा संबंध कसा जोडला जातो?
तर हा स्रोत ना यासाठी एक चार टप्प्यांची प्रक्रिया सांगतो आणि याची सुरुवात होते मंत्रोच्चाराच्या अगदी फिजिकल ॲक्शनने, म्हणजे जप करण्याने.
बरं, ही प्रक्रिया सुरू होते ध्वनीच्या कंपनांपासून. म्हणजे बघा, जेव्हा मंत्राचा जप केला जातो तेव्हा आपल्या कंठ आणि टाळूसारख्या, म्हणजे स्वरयंत्रणेच्या भागांमध्ये खास व्हायब्रेशन्स तयार होतात.
आणि मग ही जी फिजिकल व्हायब्रेशन्स आहेत, ती पुढे आपल्या नर्व्हस सिस्टमला, म्हणजे मज्जासंस्थेला उत्तेजित करतात. असं समजा की ध्वनी जणू एका इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये बदलतोय.
आणि मग येतो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. या साखळी प्रक्रियेमुळे त्या विशिष्ट जैवविद्युत ग्रंथी ॲक्टिव्हेट होतात. त्याच ग्रंथी ज्या आपल्या स्मरणशक्ती आणि बुद्धीशी जोडलेल्या आहेत, म्हणजे त्यांचं कार्य सुधारतं.
आता ही सगळी संकल्पना कदाचित थोडी क्लिष्ट वाटेल, पण ती सोपी करून सांगण्यासाठी या स्रोतामध्ये खूपच सुंदर रूपक वापरलंय.
हा ग्रंथ म्हणतो, आपलं मानवी शरीर हे जणू 24 तारांच्या सतारीसारखं आहे. कल्पना करून बघा, किती सुंदर आहे हे.
या रूपकामध्ये आपल्या शरीरातले मज्जातंतू, म्हणजे नर्व्ह फायबर्स, हे त्या सतारीच्या 24 तारा आहेत.
आणि त्या जणू काही वाजवलं जाण्याची वाटच बघतायत. आणि मग त्यांना वाजवणारी धून कोणती? तर मंत्राची ती 24 अक्षरं. म्हणजे मंत्रच ते संगीत बनतं, जे या शरीराच्या वाद्याला जिवंत करतं.
आणि याचा परिणाम काय होतो? तर एक परफेक्ट रेझोनन्स, एक परिपूर्ण अनुनाद, जो शरीरातल्या सुप्त म्हणजे लपलेल्या क्षमतांना जागृत करतो. बघा, किती सोप्या शब्दात ही संकल्पना स्पष्ट होते.
ठीक आहे, हे सगळं तर कळलं, पण मग या सगळ्या प्रॅक्टिसचा, या अभ्यासाचा अंतिम फायदा काय? या सिद्धांतानुसार आपल्यातली कोणती क्षमता अनलॉक होऊ शकते?
हा ग्रंथ सांगतो की ही पद्धत खास करून विद्यार्थ्यांसाठी खूपच फायदेशीर ठरू शकते, कारण यातून स्मरणशक्ती वाढते, कॉन्सन्ट्रेशन सुधारतं, बुद्धिमत्ता तल्लख होते आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा काही निव्वळ योगायोग नाहीये. हा सिद्धांत असं सांगतो की ही एक पद्धतशीर सायंटिफिक प्रक्रिया आहे. म्हणजे ध्वनी, आपली नर्व्हस सिस्टीम आणि आपला मेंदू यांच्यात एक निश्चित कनेक्शन आहे असं यात मांडलंय.
आणि हे सगळं आपल्याला एका अंतिम विचाराकडे घेऊन जातं की आपल्या प्राचीन परंपरांमध्ये मानवी क्षमता वाढवण्याचं असं आणखी कितीतरी ज्ञान दडलेलं असेल, नाही का, जे फक्त शोधलं जाण्याची वाट बघत आहे.